नमस्कार मित्रांनो, वैवाहिक जीवनामध्ये चांगलं लैंगिक आयुष्य जाण्यासाठी तुम्हाला चांगलं इरेक्शन असणं खूप गरजेचं असतं. कारण चांगलं इरेक्शन मिळालं तरच तुमचे प्रॉपर इंटरकोर्स होऊ शकतात, प्रॉपर तुमचं सेक्च्युअल लाईफ जाऊ शकतं आणि त्याच्यामुळं तुमच्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन पण चांगलं मिळू शकतं. पण केव्हा केव्हा काही लोकं माझ्याकडे येतात तर त्यांना फक्त जसं आपण घरामध्ये कोणतंही काम करायला आपण भांडे धुवायला बाई ठेवतो किंवा काम करायला काही घर साफसूफ करायला बाई ठेवतो किंवा जेवण तयार करण्यासाठी आपण एखाद्या बाईला आपण कामाला लावतो, त्याचप्रमाणे काही काही लोकांची इच्छा असते, काही काही रिच लोकं आमच्याकडे येतात, त्यांची इच्छा असते की आम्ही डॉक्टरांनाच कामाला लावून टाकतो. तर काय असतं की काही वेळा गरज नसताना स्वतः काही एक्झरसाईज न करता, स्वतः डाईटकडे लक्ष न देता, स्वतः आपल्या वजनाकडे लक्ष न देता जेव्हा ते आमच्या क्लिनिकला येतात आणि आम्हाला डिमांड करतात की मला चांगलं इरेक्शन पाहिजे, तर तसं होत नाही मित्रांनो. त्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर तुम्हाला माझे मराठी व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, काही काही गोष्टी तुम्हाला स्वतःला करणं अत्यंत गरजेचं असतं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला स्ट्रेंथ, पॉवर, स्टॅमिना भरपूर मात्रामध्ये पाहिजे असेल तर कोणी इथला आपल्या जगातला सगळ्यात मोठा उद्योगपती का असेना त्याला पण ते कमवावंच लागतं, पण त्याला ते विकत घेता येत नाही. पण काही काही लोकं म्हणजे आमच्याकडे येतात आणि ते विकत घ्यायचा प्रयत्न करत असतात. की माझ्याकडे येणारे बरेच पेशंट मी बघत असतो की त्यांच्या शरीरा शरीराकडं ते बिलकुल दुर्लक्ष करतात. कोणाला स्मोकिंगची सवय असते, कोणाला ड्रिंकिंगची सवय असते, कोणी खूप जास्त ड्रिंक घेतं, कोणी खूप धावपळीनं काम करतं, कोणी खूप जास्त स्ट्रेसमध्ये असतं, कोणी आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही, व्यायामाचा अभाव असतो, आपल्या जेवणाकडे लक्ष नसतं, रात्री बेरात्री पार्ट्या करतात, ड्रिंक घेतात आणि बाहेरचे जंक फूड खातात आणि अशा वेळात फक्त ते आमच्याकडे येतात आणि त्यांना असं वाटतं की डॉक्टर साहेबांनी आम्हाला काहीतरी मॅजिक ट्रीटमेंट द्यायला पाहिजे किंवा मॅजिक टॅबलेट द्यायला पाहिजे, जेणेकरून मी माझ्या पार्टनरला किंवा माझ्या मैत्रिणीला मी खुश करू शकतो. तर मित्रांनो, असं नसतं. काही गोष्टी तुम्हाला कमवाव्याच लागतात. जर तुम्हाला चांगले स्ट्रॉंग इरेक्शन पाहिजे असतील किंवा तुमचं सेक्च्युअल लाईफ तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये आणि तुमच्या व्यायामाच्या व्यायामाकडं तुम्हाला लक्ष देणं गरजेचंच असतं. कारण की जर तुम्ही बाहेरचे जंक फूड खात असाल किंवा बाहेरचे अजून काही खा पदार्थ खात असाल किंवा हॉटेलिंग जास्त करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला पॉयझन जास्त मिळणार आहे. तर मित्रांनो, असं न करता घरचं शुद्ध आपलं शाकाहारी किंवा मांसाहारी घरचं खा. कारण आपण घरी जे आपण तेव्हा बनवतो तेव्हा खूप काळजी घेतो, आपली पार्टनर पण खूप काळजी घेते आणि ते शुद्ध जेवण तुम्ही रेग्युलर बेसिसवर आणि लिमिटेड अगर तुम्ही जेवण करत असाल आणि त्याच्यामध्ये पण तेल, तूप, साखर, भात हे चार पाच गोष्टी तुम्ही टाळत असाल तर मला वाटतं हे याला आपण संतुलित आहार आपण म्हणू शकतो.
तर पहिले आपल्याकडे ब्रेकफास्टची आपल्याला सवय नव्हतीच, आपण ब्रेकफास्टसाठी तयार झालेलोच नाही आहे. सकाळी अकरा बारा वाजता आपण जेवण करायचं, संध्याकाळचं जेवण सहा सात वाजता घ्यायचं आणि बस दोन टाईम फक्त जेवण करायचं. आणि दोन जेवणामध्ये बिलकुल म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स वाढवण्यासाठी मधून मधून काही खायचंच नाही. त्याच्यामुळं वजन पण कमी होत नाही आणि त्याच्यामुळं ग्लायसेमिक इंडेक्स वाढल्यामुळं इन्सुलिन सिक्रेशन वाढत राहतं आणि एक दिवस असा येतो की आपलं इन्सुलिन आपल्या बॉडीमध्ये संपतं आणि आपल्याला डायबिटीससारखा आजार होऊन जातो. डायबिटीस झालं तर इरेक्शन Erectile dysfunction तुम्हाला होणार हे शंभर टक्के तुम्हाला मी नक्की सांगतो. तर मित्रांनो, लैंगिक आयुष्य जर चांगलं जगण्यासाठी तुम्ही जर काही विकत घ्यायचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं माझ्याकडे येण्याच्या अगोदर किंवा ऑनलाईन अश्वगंधा आणि शिलाजीसारखी औषधी मागवण्याच्या अगोदर तुम्ही थोडंसं थिंक करा, विचार करा. जर तुमच्या शरीराकडं व्यायाम करत असाल, शरीरासाठी संतुलित आहार घेत असाल, माइंडसाठी तुम्ही प्राणायाम आणि योगा करत असाल तर मला वाटतं तुम्हाला कशाचीच गरज पडणार नाही. सिम्पल फॉर्म्युला आहे, उगीच विकत घ्यायचा प्रयत्न करू नका. आणि आमची औषधी जे वगैरे असतात काही काही चांगले बेनिफिट पण देतात, काही गोळ्यांचे साईड इफेक्ट असतात, हे टाळण्यासाठी, कारण की जे से जे उच्च शिक्षित तज्ज्ञ असतील ते तुम्हाला डोस प्रॉपर डोसमध्ये देतील. पण माझ्याकडे काही असे पण लोकं येतात की काही डॉक्टर लोकांनी त्यांना डायरेक्ट viagraसारखी औषधी हंड्रेड एम जीच्या देऊन त्यांचं लैंगिक आयुष्य जास्तच खराब करून टाकतात. तर मित्रांनो, असं न करता काही औषध गोळ्यांची ग गरज पडत नाही. मी समजू शकतो <clears throat> की after the age of fifty five sixty तुम्हाला काही औषधांची, viagraसारख्या औषधांची थोड्याफार प्रमाणात गरज पडू शकते. पण जर तुम्ही हेच यंग एजमध्ये तुम्ही जर त्याला ॲक्सेप्ट केलं तर कुठं कुठं त्याला रेजिस्टन्स येणार आणि तुमचं लैंगिक आयुष्य जे साठ वर्षापर्यंत चालायचं होतं ते चाळीसमध्येच संपून जाणार. तर मित्रांनो, असं काही न करता फक्त तुमच्या व्यायामाकडं तुम्ही लक्ष द्या, तुमच्या आहाराकडं लक्ष द्या. या दोन गोष्टी जर तुम्ही बरोबर केल्या, जर तुम्ही वेट तुम्ही तुमचं चांगलं प्रॉपरली मेंटेन ठेवलं तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही लैंगिक समस्यासाठी तुम्हाला सामोरं जायची गरजच नाही. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, खरोखर आपल्या गरजू मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हीच माझी नेहमी विनंती असते.